येशू ख्रिस्त देव नाही तर तो देवपुत्र आहे, मुक्तिदाता व युगायुगाचा याजक आहे. एकच यहोवा देव आहे. निर्गम वीस दोन तीन यहोवा देव मोशेला म्हणतो, ज्याने तुला मिसर देशांतून दासाच्या घरांतून काढून आणले तो यहोवा तुमचा देव आहे. माझ्यासमोर तुम्हाला दुसरे देव नसोत. मत्तय बावीस ओवी छत्तीस सदतीस. एका शास्त्र्याने येशूला प्रश्न विचारला, नियमशास्त्रात सर्वात कोणती आज्ञा मोठी आहे? येशू ख्रिस्त त्याला म्हणाला, तू आपल्या सर्व अंतःकरणाने व आपल्या सर्व जीवाने व आपल्या सर्व मनाने यहोवा तुझा देव याच्यावर प्रीती कर. हीच मोठी आणि पहिली आज्ञा. यशया अकरा एक व दोन. यशया भविष्यवाद्याला यहोवा देवाने येशू ख्रिस्त व त्याचे राज्य याविषयी भविष्य सांगितले. यहोवा देव म्हणाला, यशयाच्या घरात येशू ख्रिस्ताचा जन्म होईल आणि त्याला मी यहोवाचा आत्मा, दुसरा ज्ञानाचा आत्मा, तिसरा बुद्धीचा आत्मा, चौथा बोधाचा आत्मा, पाचवा पराक्रमाचा आत्मा, सहा विद्येचा आत्मा, सात यहोवा देवाच्या भयाचा आत्मा, असे सात आत्मे मी त्याला देईन. देव येशू ख्रिस्ताला देईल व ते त्याच्याबरोबर जगावर राज्य करण्यासाठी त्याच्याबरोबर राहतील. प्रकटीकरण तीन एक. येशू ख्रिस्त योहानाला सांगतो, सार्दिक येथील मंडळीला दूताला लिही, ज्याला येशू ख्रिस्ताला सात आत्मे आणि सात तारे आहेत, तो म्हणतो, तुझी कामे मला ठाऊक आहेत, ती अशी की तू जिवंत आहेस असे तुला नाव आहे, परंतु मेलेला आहेस. तुझ्याकडून यहोवा देवाचे कार्य होत नाही. मत्तय बारा अठ्ठावीस. येशू ख्रिस्त स्वतः म्हणतो, मी तर यहोवा देवाच्या आत्म्याने भूते काढतो, तर देवाचे राज्य तुमच्यावर आले आहे. येशू ख्रिस्त स्वतः त्याला यहोवा देवाने दिलेल्या सात आत्म्याच्या द्वारे भूते काढतो. मग जगात एवढे येशू ख्रिस्तापेक्षा कोण पवित्र आहेत की ते स्वतःच्या सामर्थ्याने भूते काढतात? आरोग्य दिले किंवा सत्कर्मे केली त्यामुळे त्यांना संत बनवून त्याची पूजा केली जाते.
मग येशू ख्रिस्त देव आहे का? तर नाही. तो मानवजातीचा मुक्तिदाता व युगानुयुगाचा याजक असल्यामुळे आपल्या प्रार्थना व विनंत्या येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा आपला देव बापाजवळ केल्या पाहिजे, तरच यहोवा देव त्या पूर्ण करतो. गणना सहा सत्तावीस. यहोवा देव म्हणतो, सर्व जगाने यहोवा या माझ्या नावाने माझ्याकडे प्रार्थना केली तरच मी त्याची प्रार्थना ऐकेन व मी त्यांना आशीर्वाद देईन. हालेलुया, आमेन. आपण प्रार्थना करताना फक्त परमेश्वराकडे, सर्व त्याचं आहे, त्याची स्तुती फक्त आराधना करायला पाहिजे. फक्त hallelujah amen, hallelujah amen, hallelujah amen असंच बोलत जा, तर तुमच्या सर्व समस्या दूर करेल तो. Praise God, hallelujah.